नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं One Pose Yog या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एक अद्भुत औषधी वनस्पती पानफुटी आणि त्याचे विविध औषधी उपयोग. चला तर मग सुरुवात करूया. पानफुटी एक सामान्य दिसणारी पण अतिशय गुणकारी औषधी वनस्पती आहे. याच्या पानांचा वापर अनेक रोगांवर केला जातो. चला पाहूया याचे काही महत्त्वाचे उपयोग. सर्वप्रथम पानफुटीच्या पानांचा उपयोग जखमांवर केला जातो. जर तुम्हाला एखादी जखम झाली असेल किंवा भाजले असेल तर पानफुटीची पाने घासून ती जखमेवर लावा. यामुळे वेदना कमी होतात आणि जखम लवकर भरते. तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल तर पानफुटीचा रस खूपच उपयोगी ठरतो. यासाठी पानफुटीच्या पानांचा रस तयार करा आणि रोज सकाळी रिकाम्या पोटी घ्या. हे पित्ताच्या विकारांना दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. किडनी स्टोनसाठी पानफुटीचा रस खूप उपयुक्त ठरतो. हा रस नियमित घेतल्याने किडनी स्टोनचे निर्मूलन होण्यास मदत होते. ताप आल्यावर पानफुटीच्या पानांचा काढा हा एक उत्तम उपाय आहे. यासाठी पानं उकळा आणि तयार झालेला काढा प्या. यामुळे ताप कमी होतो. सांधेदुखीच्या समस्येसाठी पानफुटीचा वापर केल्याने सूज आणि वेदना कमी होतात. यासाठी पानफुटीची पाने वाटून सांधेदुखीच्या जागी लावा. डोकेदुखीची समस्या असेल तर पानफुटीची पाने डोक्यावर लावल्याने वेदना कमी होतात. हे अगदी सोपं आणि प्रभावी आहे. तर मित्रांनो, या होत्या पानफुटीचे काही महत्त्वाचे औषधी उपयोग. तुम्हाला या वनस्पतीबद्दल आणखी काही माहीत आहे का? कृपया कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि One Pose Yog या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नेहमीच प्रेरणा देतात. धन्यवाद आणि पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.